Ladki Bahin Yojana सुरू करणाऱ्या महायुतीमध्येच अनेक पालिकांमध्ये आता मात्र सामना रंगलाय. लाडकी बहीणवरून भाजप आणि शिंदे सेनेत श्रेयवादाची लढाई सुरू झाली. त्यामुळे लाडकी बहीण नेमकी भाऊ भाई आणि दादांपैकी कुणाच्या पक्षाला पसंती देणार आहे, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
लाडक्या बहिणींचा कौल कोणाला? भाऊ, भाई की दादाला? लाडकीवरून महायुतीत श्रेयवादाची लढाई. महायुती सरकार सत्तेत आणण्यात लाडक्या बहिणींच्या मतांचा वाटा मोठा आहे. विधानसभेप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही लाडकीचं मत गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. मात्र आता लाडकी समोर मत कोणाला द्यायचं याचा मोठा प्रश्न पडलाय. कारण राज्यात अनेक ठिकाणी भाजप, शिंदेसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढतंय. अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीये. त्यामुळे मत देवाभाऊंच्या कमळाला द्यायचं, भाई एकनाथ शिंदेंच्या धनुष्यबाणाला द्यायचं की अजितदादांच्या घड्याळाची टिकटिक ऐकायची, हा प्रश्न बहिणींना पडलाय. लाभार्थी महिलांची अंदाजित संख्या ही दोन पूर्णांक चौतीस कोटींपेक्षा जास्त आहे. आतापर्यंत पंधरा महिन्यांचे हप्ते मिळालेत. दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणीस मधील विधानसभा निवडणुकीतील महिला मतदारांची संख्या पाहूयात. महिला मतदारांची टक्केवारी दोन हजार चोवीस मध्ये पासष्ट पूर्णांक एकवीस टक्के, दोन हजार एकोणीस एकोणसाठ पूर्णांक वीस टक्के, फरक आहे सहा पूर्णांक एक टक्क्याचा. पुरुष मतदार टक्केवारी दोन हजार चोवीस मध्ये सहासष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के तर दोन हजार एकोणीस मध्ये बासष्ट पूर्णांक सत्याहत्तर टक्के, फरक आहे चार पूर्णांक सात टक्क्यांचा. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री ladki bahin yojana सुरू केली होती. त्यामुळे लोकप्रिय ठरलेल्या या योजनेचं श्रेय स्थानिक निवडणुकीतही घेण्यासाठी महायुतीत धडपड दिसून येते.
आमचं सरकार आलं, मी मुख्यमंत्री झालो तर अनेक लोक असं म्हणायचे, आता यांचं सरकार आलं, आता ladki bahin yojana बंद होणार. आता आमचं सरकार येऊन एक वर्ष झालं, ladki bahin yojana सुरूच आहे. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, ladki bahin yojana कोणीच बंद करू शकत नाही, कधीच बंद होऊ शकत नाही. जोपर्यंत देवाभाऊ आहे, देवाभाऊ तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देणार म्हणजे देणार म्हणजे देणारच.
मी मुख्यमंत्री असताना ladki bahin yojana सुरू केली. काही लोकांनी त्याला विरोध केला, काही लोक कोर्टात गेले, काही लोकांनी म्हणाले ही योजना फक्त चुनावी जुमला आहे, परंतु तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, आम्ही ठरवलं आणि ती योजना सुरू केली आणि ती योजना आता सुरू झालेली आहे. तुमची योजना कोणी माईकाला आला तरी बंद होणार नाही.
महायुतीतले पक्ष एकमेकांविरुद्ध लढत असल्यामुळं लाडक्या बहिणींची मतं विभागली जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे विरोधी पक्षाच्या उमेदवाराला फायदा होऊ शकतो. त्यामुळे मित्र पक्षांच्या या थेट लढाईत लाडक्या बहिणी तीनपैकी कोणत्या भावाच्या हाताला मतरूपी राखी बांधतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V.